उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
उद्योग संचालनालय आणि जिल्हा उद्योग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय औद्योगिक गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील हॉटेल टॉपलाईन या ठिकाणी या गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत या गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या गुंतवणूक परिषदेत हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक विविध व्यावसायिकांनी केली असून यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या उद्यानाचे करारावर सह्या करण्यात आल्या आहेत.
मोफत भरारी यासाठी कार्यरत आहे आणि आज एबी नाम आहे चिरायू अग्रवाल आणि कमलेश जवई यांची. माननीय महसूल मंत्री सर आणि माननीय पणन तथा राजशिष्टाचार मंत्री जे के तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री आणि Dhule जिल्ह्याचे आमदार अनुप भैया अग्रवाल सोबत आहेत मंजुळाताई गावित, खासदार शोभाताई बच्छाव. गुंजत राहिलं पाहिजे कानात घरी गेल्यानंतर देखील, त्यासाठी टाळ्या अपेक्षित आहेत. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन. आणि यानंतर आपल्याला उद्बोधित करतील पणन.
मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपल्या सर्व उद्योजक बंधू भगिनींचे हृदयापासून आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. या ठिकाणी माननीय आमदार अनुप अग्रवालजी, माननीय आपले मंत्री जयकुमार रावलजी यांनी Dhule जिल्हा कसा आपल्या उद्योजकाकरता किती पोटेन्शियल Dhule जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये त्यांनी मांडणी केली आहे, त्यामध्ये आता पुन्हा जाणार नाही. खरं तर आज रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकारचा सपोर्ट आहे. या ठिकाणचा व्यासपीठावरचा जनप्रतिनिधी, खासदार, आमदार सर्व या Dhule जिल्ह्याच्या उद्योजकतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर मला अभिमान या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे या भागाचे आमदार, धुळ्याचे आमदार अनुप बाबू अग्रवाल यांना मी अडीच वर्षापूर्वी सांगितलं होतं. अडीच वर्षापूर्वी अनुपने सांगितलं होतं की आपल्याला एम I D सीला समोर न्यायचं आहे, उद्योजकाला समोर न्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला Dhule जिल्हा हा प्रचंड ताकदीने मजबूत करायचा आहे. मी अनुपला सांगितलं होतं की अडीच वर्षांनी, म्हणजे मी दोन हजार बावीसला बोललो होतो अनुपला, Dhule जिल्ह्यात जेव्हा आता पुढच्या निवडणुका होती विधानसभेच्या तेव्हा तू आमदार होणार आहे आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणे आणि रेकॉर्ड ब्रेक मतं घेऊन तो आमदार होणार आहे. आमदार झाल्यानंतर जेव्हा मी येईल तेव्हा उद्योजक समिटाला येईल, तोपर्यंत तू आमदार होऊन पूर्ण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला धुळे जिल्हा पुढे नेण्याचा स्वप्न संकल्प जो अनुप अग्रवालनी केला तो पुढे नेण्याकरता ही उद्योजकता समिट आहे. मला अभिमान या गोष्टीचा आहे. मी जयकुमार रावल अनेक वर्ष विधानमंडळात, शोभाताई बच्छावही माझ्यासोबत विधिमंडळात होत्या, आमच्या मंजुळाताई गावित विधिमंडळात आहे. पण मला कधी कधी वाटतं की नवीन आमदार निवडून आल्यावर जसं आम्ही दोन हजार चार मध्ये आज बावीस तेवीस वर्षापासून मी विधिमंडळात आहे, जयकुमार आहे, तेव्हा आम्ही विधिमंडळात गेलो तेव्हा विधानमंडळाची गोल इमारत ज्यामध्ये आपल्या विधानसभेतल्या आपल्या जिल्ह्याच्या प्रश्नाकरता आपला आमदार एक चांगला वकील म्हणून त्या ठिकाणी बाजू मांडतो आणि आपल्या सरकारसमोर जिल्ह्याची विधानसभेची वस्तुस्थिती मांडून आपल्या जनसंख्येला अभिप्रेत असलेलं काम विधानमंडळात करून घेतो. तिथं एक जसं कोर्टामध्ये एक चांगला वकील लागतो केस लढायला, तसा विधानमंडळात एक वकील लागतो जनतेचा. आणि मंत्रालयाची सात मजली इमारत, ज्या इमारतीतनं ज्या जे जे प्रकल्प आपण मांडले जातो, ज्या ज्या विषयाला मांडता येतो विधानमंडळात, त्या विषयाला खाली आणण्याचं काम सात मजल्याच्या इमारतीमधनं होतं. मला जयकुमारला तीन तीन वर्ष लागले विधानमंडळ आणि मंत्रालयाची सात मजल्याची इमारत चढता उतरताना. अभिमान आहे की अनुप अग्रवाल ज्या दिवशी निवडून आले त्या दिवशी पासून जे सुरू केलं, आज पहिला त्या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे की मागच्या सहा महिन्यामध्ये जे आम्हाला तीन वर्ष जमलं नाही ते अनुप अग्रवालला सहा महिन्यात जमलं आणि त्याने पूर्ण त्या ठिकाणी आपला आमदारकीच्या क्षमतेचा उपयोग हा या ठिकाणी इतकं मोठं समिट.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.